मतदानाच्या टायमाला तेवढं यायचं आणि पुन्हा काय जाटा काहीच नाही.
मेलो गेलो तर कोण जिम्मेदार आहे?
कोण मेल्यास कोण जिम्मेदार राहणार आहे? त्यांचं काय जाणार आहे का आम्ही मेल्यास?
गाडी.
या ना मग, या ना, या ना हो सर.
तर अ, या ठिकाणी अ, काही तरुणी आपल्या प्रतिक्रिया देण्यासाठी, उत्स्फूर्त प्रतिक्रिया देण्यासाठी थांबलेल्या आहेत. हा.
काय खड्डा आहे का पाणी आहे, काय करायचं सर? कोण कोण आहे इकडे बघणारा? कोण आहे? आम्ही बघावं का?
मतदान पुरतं येतात इकडे सगळे.
मतदानाच्या टायमाला तेवढं यायचं आणि पुन्हा काय जाटा काहीच नाही.
मेलो गेलो तर कोण जिम्मेदार आहे?
कोण मेल्यास कोण जिम्मेदार राहणार आहे? त्यांचं काय जाणार आहे का आम्ही मेल्यास?
दहा मेले.
का
हा, मेले वाटत तर पत्ता नाही लागत.
मळवटीचे. मरू द्या ना.
तर अ, लवकरात लवकर हा खड् अ, खड्डे असतील किंवा रस्त्याचं रुंदीकरण असेल किंवा अ, कुठल्याही माध्यमातून या रस्त्याचे अ, चांगला रस्ता नागरिकांना मिळावा अशी अपेक्षा या ठिकाणी नागरिक व्यक्त करत आहेत.
त्यांना बी देऊ का?